नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर, कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाचे आकस्मिक मर रोग व्यवस्थापन कसे करायचे याच्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या लगातार 3-4 दिवसापासून पाऊस चालू असल्यामुळे आपल्या कापूस पिकाची जर मर रोग होत असेल, अचानकच जर पाने सुकत असतील, खालच्या दिशेने वाळलेले माना टाकलेले दिसत असतील, तर आपण आज आपल्या कापूस पिकाला आकस्मिक मर रोग होत आहे. त्यासाठी आपल्याला त्याला रासायनिक औषधींची आळवणी करणं म्हणजे ड्रिचिंग करणं त्याच्या बुडाला हे गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जैविकपेक्षा आत्ताच्या या कंडिशनमध्ये जर मर रोग चालू झाला असेल तर त्याला आपल्याला रासायनिक औषधीची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो ते आकस्मिक मररोग कसे होते, तर शेतकरी मित्रांनो, जर पहिले पाण्याचा ताण पडला असेल आणि एकदमच जर आपण त्याला सिंचन केलं किंवा एकदम पाऊस पडला तर त्या पिकामध्ये ट्रेस निर्माण होतो आणि ट्रेस निर्माण झाल्यामुळं त्या आपल्या पिकाची मररोग त्याला मररोग चालू होतो. त्याच्यामध्ये हा झेंडू झालं, कापूस झालं, मिरची झालं, या पिकाला हा लवकर होतो. त्यासाठी आपल्याला त्याला आळवणी करणं, रासायनिक औषधीची आळवणी करणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला आळवणीमध्ये प्रति 15 लिटरच्या पंपासाठी ब्ल्यू कॉपर 30 ते 40 ग्राम घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% हे आपल्याला क्रिस्टल कंपनीचं घेऊ शकता किंवा टाटा रॅलीज कंपनीचं ब्ल्यू कॉपर हे कुठल्याही एका कंपनीचं घेऊन प्रतिपंपासाठी 15 लिटरच्या पंपासाठी 30 ते 40 ग्राम घ्यायचं आहे. सोबत आपल्याला एक ह्युमिक घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये पोटॅशियम ह्युमेट चांगल्या कंपनीचं असलेलं, जसं की ग्रोटेक ॲग्रोचं H8 हे प्रतिपंप 50 ग्रॅम घ्यायचं आहे. सोबतच 13-0-45 हे विद्राव्य खत जे की या ट्रेसमध्ये चांगलं काम करतं, ते आपल्याला 150 ग्राम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला याची आळवणी प्रति झाड 100 मिली झाडाच्या गोल साईड रिंगण साईडनं आपल्याला रिंग पद्धतीनं त्याला ड्रिचिंग आळवणी करायची आहे. हे 100 ml प्रति झाड पाणी औषधीचं आपण जे द्रावण तयार करणार आहोत, हे द्रावण प्रति झाड त्याच्या बुडाला टाकायचं आहे, ज्याच्यामुळे आपल्या पिकाला जो आकस्मिक मररोग लागलेला आहे, चालू झालेला आहे, हे कंट्रोल होईल याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला जे ड्रिचिंग झाल्यानंतर आपलं जे कापूस पिकाचं झाड आहे त्याला दोन्ही पायाच्या मधामध्ये घेऊन त्याच्या साईडची जे जागा आहे ती एकदम ढिली झालेली असते, तिला चांगल्या प्रकारे दाबून घ्यायचं आहे ड्रिचिंग झाल्यानंतर. याच्यामुळे काय होईल तर आपल्या जे मुळे आहेत त्या सेट होतील, मररोगावर चांगलं व्यवस्थापन मिळत आहे. तसेच आपल्या शेतामध्ये जर पाणी साचलं असेल तर ते पाण्याचा निचरा आपण ताबडतोब काढून द्यायचा आहे. त्यानंतर वापसा झाल्यानंतर त्या शेतामध्ये पाळी देऊन त्याला जमिनीचा वापसा चांगल्या प्रकारे करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपण जर आपल्या कृषी समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या कृषी समर्पण या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच शेतीविषयक माहितीसाठी धन्यवाद.